Chakli म्हटलं की लहानांपासून मोठे आवडीने खातात, परंतु ही चकली बनवणं खूपच किट किचकट काम जर वाटत असेल तर या पद्धतीने एकदा चकली नक्की बनवून बनवून बघा. चला तर मग बघू शकता काय मस्त चकली झालेली आहे. अजिबात तेलकट नाही, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली झालेली आहे. हातावर सहज तोडली जाते. फक्त डाळव्यांपासून ही चकली बनवतोय, त्यामुळे करायला अगदी सोपी आहे आणि कधी तुम्ही कोणत्याही वेळेमध्येही बनवून तयार करू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये खूपच मस्त लागते ही चकली, एकदा बनवून बघा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी भरून डाळवं घेतलेलं आहे, म्हणजेच फुटाण्याची डाळ असते ती घेतलेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, याची पावडर तयार करून घ्यायची आहे. या चकलीसाठी तांदळाचं पीठसुद्धा लागणार नाही, कोणतंही पीठ आपल्या इथे वापरायचं नाही, फक्त डाळव्यांपासून आपण ही चकली बनवतोय. तर बघू शकता अशा प्रकारे याचं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर असेल तरीसुद्धा चालणार आहे, जास्त बारीक नाही केलं तरी पण चालेल. आता फुटाण्याची डाळ आपली एक वाटी होती तर पीठ त्यापेक्षा थोडंसं जास्तच तयार झालेलं आहे, म्हणजे डाळ जेवढी असेल त्यापेक्षा पीठ थोडंसं जास्त तयार होतं. तर एक वाटी भरून होतं. तर बघू शकता एकदम बोळंबोळ ही आपली वाटी भरलेली आहे पिठाने. चला तर आता आपण लगेच आता या पिठाची उकड तयार करणार आहोत. तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये मी दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यातलं पाणी आपण नंतर काढून घेणार आहोत थोडंसं, म्हणजे एक वाटी जर पीठ असेल तर दोन वाट्या आपला पाणी वापरायचं आहे. त्यानंतर इथे दोन चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहे गावरान. त्यानंतर दीड चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे, आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट करू शकता. त्यानंतर थोडीशी हळदसुद्धा टाकायची, हळदीचं प्रमाण अगदी कमी प्रमाणामध्येच टाकायचं. त्यानंतर इथे मी एक फुल चमचा भरून इथे मी ओवा घेतलेला आहे, ओवा हा टाकायचा, त्यामुळे चव खूपच मस्त येते. तर बघू शकता पाणी मस्त गरम झालेलं आहे. आता यातून मी दोन तीन चमचे पाणी काढून घेतलेलं आहे, म्हणजे जेव्हा आपलं पीठ मळायचं राहील ना तेव्हा त्या उपयोगी येणार आहे. त्यानंतर सगळं मी जे घेतलेलं होतं साहित्य यामध्ये टाकून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं, छान अशी उकळी येऊ द्यायची आहे याला. खूपच मस्त या चकल्या होतात, एकदम भाजणीच्या चकलीप्रमाणे याची चव लागते, एकदा बनवून बघा. चला तर आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, यामध्ये लगेच पीठ टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅस हा कमी ठेवायचा, म्हणजे पिठाला चांगली उकळ आली पाहिजे. आता मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यावरती एक दोन तीन मिनिट झाकण देखील ठेवणार आहोत. खूपच मस्त ही चकली तयार होते. मधल्या वेळेसाठी तुम्ही नक्की बनवू शकता, छोट्या भुकेसाठी किंवा मुलांच्या छोट्याशा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. खूपच मस्त आणि एकदम परफेक्ट अशी चकली तयार होते. तर बघू शकता इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे सगळं पीठ आपलं. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. इथे गॅस हा कमीच ठेवायचा आहे, नाहीतर मग फुल गॅसवरती जर ठेवलं तर जळण्याची शक्यता असते, खालून डागण्याची, त्यामुळे गॅस हा कमीच ठेवायचा. छान मिक्स करून घ्यायचा आहे. चला तर मग आता याला आपण असंच ठेवूयात. एक दोन तीन मिनिटानंतर आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. अगदी सहज आणि कमी वेळेमध्ये ही चकली बनवून तयार होते, सहज बनवली जाते, कोणीही बनवू शकते. तर बघू शकता मस्त पीठ आपलं इथे मिक्स झालेलं आहे. आता दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे.
म्हणजे पीठ एकदम व्यवस्थित असं शिजलं जाईल किंवा उकडलं जाईल. बघू शकता मस्त वाफ आलेली आहे आणि एकदम थोडंसं ओलचट देखील झालेलं आहे. आता लगेच इथे मिक्स करून घ्यायचा आणि गॅस हा बंद करायचा. त्यानंतर याला आपल्याला थोडंसं गरम असतानाच याला मळून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये हे पीठ जे आहे ते ओतून घेऊयात. तर खूपच मस्त ही chakli बनते. बघू शकता काय मस्त हिचा रंग आलेला आहे आणि चकल्यासुद्धा खूपच खुसखुशीत तयार होतात, एकदम चविष्ट बनतात. एका ताटामध्ये काढून घ्यायचं. सुरुवातीला गरम असतं पीठ तेव्हा आपण तुमच्याकडे लाकडी मॅशर असेल त्याने सुद्धा तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता किंवा मग तांब्या किंवा ग्लासच्या साहाय्याने सुद्धा याला तुम्ही अशा प्रकारे थोडंसं मॅश करून घेऊ शकता. तर आता माझ्याकडे लाकडी मॅशर असल्यामुळे मी अशा प्रकारे छान असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झालं की त्यानंतर आपण ते पाणी जे ठेवलेलं होतं काढून ते यामध्ये टाकून छान असं पीठ मळून घेऊयात. को काही साहित्य यामध्ये घातलेलं नाही, कोणतंही पीठ यामध्ये वापरलेलं नाही, तरीसुद्धा आपल्या चकल्या ह्या खूपच मस्त खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. सगळं पाणी इथे लागलेलं आहे, फक्त अर्धा चमचा पाणी इथे उरलेलं आहे. आता हाताने आपण याला छान असं मळून घेऊया. थोडंसं थंड झालेलं आहे म्हणजे थोडंसं कोमट झालेलं आहे आणि कोमट असतानाच आपल्या चकल्या देखील बनवून घ्यायच्या आहे. जास्त थंड झाल्यावरती पीठ हे कडक होतं किंवा निब्बर होतं, त्यामुळे गरम असताना चकल्या छान अशा पडल्या जातात. तर आता चला हाताने पीठ छान असं मिक्स करून घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची chakli एकदा नक्की बनवून बघा, खूपच मस्त आणि खुसखुशीत तयार होते. तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, ही chakli खूपच चविष्ट तयार होते. बघू शकता मस्त पीठ आता मळून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकदम सॉफ्ट एकदम चिकन हे पीठ तयार करायचं. थंड पाण्याचा अजिबात इथे वापर करायचा नाही. जे पाणी आपण काढून ठेवलं होतं तेवढंच पाणी इथे लागणार आहे. थंड पाण्यामुळे chakli ही व्यवस्थित येत नाही किंवा मध्येच तुटली जाते. चला तर पीठ असं छान असं मिक्स झालेलं आहे, मळून झालेलं आहे. आता याला आपण लगेचच चकल्या बनवायला घेणार आहोत. ह्याला अजिबात झाकून वगैरे ठेवायचं नाही किंवा जास्त वेळसुद्धा ठेवायचं नाही. कोमट असताना चकल्या बनवून घ्यायच्या. त्यानंतर बघू शकता अर्धा चमचा इथे पाणी उरलेलं आहे फक्त. आता इथे साचा घ्यायचा आहे चकलीचा. बघू शकता थोडासा रोल तयार करायचा म्हणजे साच्यामध्ये व्यवस्थित असं पीठ बसलं जाईल. थोडंसं अशा प्रकारे चपट चेपटं तयार करून घ्यायचं आणि साच्यामध्ये घालून घ्यायचं. झाकण बंद करायचं आणि चकल्या छान अशा पाडून घ्यायच्या. तर आता झाकण लावून घेतलेलं आहे आणि या पोळपाटावरतीच मी चकल्या पाडून घेणार आहे. तर बघितल्या ना किती सोपी पद्धत आहे चकल्या बनवण्याची. अजिबात याला भाजणी करायची सुद्धा गरज पडत नाही. बघू शकता काय मस्त chakli तयार होत आहे, अजिबात कुठेही तुटलेली नाही किंवा एकदम मस्त काटेदार chakli इथे बनत आहे. त्यामुळे या पद्धतीच्या चकल्या एकदा नक्की बनवून बघा, खूपच खुसखुशीत तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात.
तर दुसरी देखील चकली मी तुम्हाला बनवून दाखवते. बघू शकता दुसरीसुद्धा छान अशी तयार झालेली आहे. थोडीशी मोठ्या साईजची सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा छोट्याही बनवल्या तरी देखील चालणार आहे. तर ही थोडीशी छोटी बनवलेली आहे. काही मी चकल्या छोट्या किंवा मोठ्या देखील बनवलेल्या आहेत. चला दोन बनवून झाल्या, तिसरी देखील बनवून दाखवते. तर या पद्धतीच्या चकल्या एकदा नक्की बनवून बघा, कशा होतात ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर बघू शकता दुसरी देखील चकली इथे मस्त तयार झालेली आहे. चला तर मग सगळ्या चकल्या मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण हे तेलामध्ये देखील तळून घेणार आहोत. बघू शकता काय मस्त आकार आलेले आहे चकल्यांचे, अजिबात तुटलेल्या नाही, एकसारख्या आकारामध्ये आकारामध्ये सगळ्या चकल्या बनवून घेऊयात. तर बघू शकता तिसरी तीन बनवल्या आहे, चौथी देखील बनवून दाखवते. एकदम मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. छोट्याशा जागेमध्ये सुद्धा छान अशी चकली बनली गेलेली आहे. चला तर गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. तर बघू शकता सगळ्या चकल्या अशाच प्रकारे बनवून घेतल्या. गॅसवर कढाई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. त्यानंतर गॅस हा कमी करायचा. चकली टाकल्याच्या नंतर बघू शकता पीठ टाकून बघायचं, थोडं फुलून वरती आलं की समजायचं तेल एकदम व्यवस्थित तापलेलं आहे. आता एक एक चकली टाकून छान अशी आपण तळू तळून घेऊयात. कढाई जर मोठी असेल तर तुम्ही तीन ते चार टाकू शकता, छोटी असेल तर तीन पुरेशा असतात, तीन किंवा चार. तर बघू शकता किती मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अजिबात ह्या चकल्या तुटलेल्या नाहीत. तर चला एक एक चकली छान अशी पलटून घेऊयात आणि छान अशा सगळ्यात तळून घेऊयात. किती मस्त आकार आलेला आहे चकलीचा. सगळ्या चकल्या याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तर काय मस्त चकल्या झालेल्या आहे, अजिबात तेलकट या चकल्या नाही, एकदम मस्त कुरकुरीत झालेल्या आहे, अजिबात तेलकट नाही. बघू शकता किती मस्त ही चकली दिसत आहे. हाताला अजिबात तेल लागलेलं नाही, तोडल्यावर लगेच तुटली जाते, एकदम खुसखुशीत झालेली आहे. चकलीची चव म्हणताल तर अगदी
भाजणीच्या चकलीप्रमाणे हिची चव आलेली आहे. फक्त डाळव्यांपासून चकली बनवलेली आहे. मधल्या वेळेसाठी एकदा नक्की बनवून बघा. खाण्यासाठी छोट्याशा भुकेसाठी
अशा प्रकारची चकली बनवली जाऊ शकते. एकदम पोकळ आणि खुसखुशीत ही चकली झालेली आहे. बघू शकता काटेदार झालेली आहे, अजिबात तेलकट नाही, एकदम कुरकुरीत खुसखुशीत ही चकली झालेली आहे. तर कशी वाटली ही चकलीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. इतरांसोबतसुद्धा ही चकलीची रेसिपी नक्की शेअर करा. मुलांसाठी सुद्धा नक्कीच चांगला पर्याय म्हणून तुम्ही ही चकली बनवू शकता.
छोट्याशा भुकेसाठी
असो किंवा मग प्रवासासाठी फक्त डाळव्यांपासून ही चकली नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन सोप्या रेसिपीसोबत.